Snow Music Studio. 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 Snow Music Studio.
आज आम्ही सगळे लातूरमधले प्रतिष्ठित व्यक्तींसोबत आज जिल्हाधिकारी एक निवेदन दिलं आहे. गणेश आगमन ते गणेश विसर्जन लातूरमधील, जिल्ह्यामधले, लातूर आणि लातूर शहरातले आणि लातूर जिल्ह्यामधील सर्व वाईन शॉप, बिअर बार, पत्त्याचे क्लब आणि देशी दारू दुकान कडेकोट बंद ठेवावं, जेणेकरून की लोक आता सध्या ह्या गणेशाच्या आगमनात एवढ्या महाराष्ट्रात म्हणजे सणामध्ये एवढे व्यस्त आता चांगल्या कामामध्ये, पूजामध्ये, तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीने पूजा व्हावं आणि सगळे कामं व्हावं यासाठी आम्ही आज निवेदन दिलं आहे. आणि नक्कीच शासनाच्या या धोरणामुळे एक चांगला एक मेसेज जाईल महाराष्ट्रातून की एक सणानिमित्त हे सगळे बंद ठेवलेले आहेत. आणि शासनाचे कसं आहे तर धोरण, आता आजकालचे धोरण कसे आहे शासनाचे, ज्या व्यक्तीसाठी जे खाल्ल्यामुळे ज्याचा फायदा होतो ते काही खाऊ देत नाहीत आणि ज्यामुळे शरीराला नुकसान होतं ते म्हणतात की ते करा. तर आम्ही ज्यामुळे शरीराला नुकसान होतं आमच्या नागरिकांचे, आमच्या लातूरवासियांचे, त्यासाठी आम्ही आज इथं निवेदन दिलं आहे. नक्कीच शासन याला कारवाई करेलच.
आज या ठिकाणी लातूरच्या सर्व प्रतिष्ठित आणि समाजसेवी, समाजसेवा करणाऱ्या अशा लोकांकडून एक मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तो निवेदन असं आहे की आता काही दिवसात गणेशांचं आगमन या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि या महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील भक्त एक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो या महाराष्ट्रामध्ये. तर आमची शासन आणि प्रशासनाला आज आम्ही अशी मागणी केलेली आहे की या भक्तिमय वातावरणामध्ये ज्या गोष्टीपासून काही प्रॉब्लेम उभे होतात, म्हणजे तो आहे दारू. तर आमची अशी मागणी आहे की या उत्सवातील 10 दिवसात सर्व दारू दुकान, देशी दारू दुकान आणि परमिट रूम, बियर बार हे सगळे हे 10 दिवस बंद राहिले पाहिजेत.
आज लातूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी शहरातील विविध प्रतिष्ठित नागरिक यांच्यामार्फत एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामागचा हेतू असा आहे की येत्या काळामध्ये सर्व समाजाचे वेगवेगळे सण, जसे की उदाहरणार्थ बाप्पाचं आगमन किंवा पोळा असो, असे सणासुदीचा हा काळ आहे. या सणासुदीच्या काळामध्ये जी दारूची दुकानं, जी पत्त्याचे क्लब, जे अवैध धंदे या ठिकाणी चालवले जातात, ते सर्वसामान्याच्या नागरिकांच्या आरोग्यास हानिकारक आहे. आणि सणासुदीच्या काळामध्ये प्रशासनाने याच्यावर बंदी घालून सर्वांना एक सणासुदीचा जे माहोल आहे ते आनंदात साजरा करण्यासाठी हे त्याच्यावर कारवाई करावी. मागे आपण पाहिलात की 15 ऑगस्ट निमित्त ठाणे महापालिका प्रशासन किंवा जिल्हा प्रशासनाने पण असा एक निर्णय घेतला होता. त्याच धर्तीवर आम्ही एक अशी मागणी केली की या येत्या गणेश आगमना ते विसर्जनाच्या कालावधीपर्यंत आपल्या लातूर जिल्ह्यात पण हे कडेकोट बंद ठेवण्यात यावे. त्याकरिता आम्ही एक संदर्भ पण दिला आहे की महाराष्ट्र प्रादेशिक व महानगरपालिका कायदे तसेच पोलीस अधिनियम 1951मध्ये अशा तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीनुसारच ही कारवाई व्हावी एवढी अपेक्षा आम्ही प्रशासनाकडे आज केलेली आहे.